नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आज चेंबूर येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये आहोत. हो, हा तोच मठ आहे ज्या मठामध्ये स्वामींच्या आत्मलिंग पादुका दर्शनार्थ आहेत. या पादुका स्वामीसुत महाराजांनी स्वामींना अर्पण केल्या होत्या. या पादुका स्वामींनी एक दोन दिवस नाही तर तब्बल चौदा दिवस आनंदाने धारण केल्या. चौद्या दिवशी स्वामींनी ह्या पादुका सर्वांगाला स्पर्श करून स्वामीसुत महाराजांना प्रसाद रूपी दिल्या व आज्ञा केली, समुद्र किनारी जा, किल्ला बांधा व धर्माची ध्वजा फडकवा. तीच माझी मुंबापुरीतील गादी असेल. हो, तीच ही गादी, त्याच ह्या आत्मलिंग पादुका ज्या आज चेंबूर मठामध्ये आहे. श्री स्वामीसुत महाराजांच्या महासमाधीचे शतकोत्तर सुवर्ण महोत्सव सांगता सोहळा येत्या अठरा, एकोणीस, वीस तारखेला नलावडे कुटुंबियांच्या संकल्पनेतून साजरा होणार आहे. त्याचं आग्रहाचं आमंत्रण देण्यासाठी आम्ही आज इथे आहोत. या कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे असेल.
दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी साडेदहा ते दुपारी दीड स्वामी कृपांकित परिवाराचे सस-, अ, स्नेह संमेलन. सहभागी मान्यवर आहेत समाधी मठ अक्कलकोट, केज मठ, नगर मठ, चिपळूण मठ, कोल्हापूर मठ, डेरवण मठ, राजापूर मठ, ठाणे मठ, बांद्रा मुंबई मठ, सोलापूर मठ. सायंकाळी सहा ते आठ सुमधुर भक्ती संगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे.
दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी ठीक सात ते आठ वाजता मान्यवर श्री विवेकजी वैद्य, श्री मिलिंद पिळगावकर, श्री संजय वेंगुर्लेकर यांचा श्री स्वामी समर्थ महाराज व श्री स्वामीसुत महाराज चरित्रावर परिसंवादाचा कार्यक्रम होणार आहे.
दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हा आपला महत्त्वपूर्ण दिवस. श्री स्वामीसुत महाराज महासमाधी पर्वणी दिन. सकाळी साडेदहा ते दुपारी दीड आत्मलिंग पादुकांचा अभिषेक, दुपारी चार ते सहा स्वामीपाठ पारायण, संध्याकाळी सहा ते आठ पालखी सोहळा, रात्री साडेआठ वाजता आरती, तदनंतर भजन सेवा. भाविकांनी अधिकाधिक मात्रेत उपस्थित राहून या सोहळ्याचा परिपूर्ण लाभ घ्यावा. चेंबूर मठातर्फे सर्वांना नमस्कार आणि आग्रहाचे आमंत्रण. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. दिनांक अठरा, एकोणीस, वीस ऑगस्ट रोजी चेंबूर येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये श्री स्वामीसुत महाराज शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी समाधी वर्ष याची सांगता सोहळा आपण साजरा करणार आहोत. तरी या तीन दिवसीय उत्सवात सर्व भाविकांनी येऊन दर्शन घ्यावे, दर्शनाचा लाभ घ्यावा ही समस्त नलावडे परिवारातर्फे सगळ्यांना अगत्याचे आमंत्रण. श्री स्वामी समर्थ.